बाईट चालू आहे थोडस मध्ये. ज्ञानेश्वरी रचला पाया तुका झालासे कळस. खऱ्या अर्थानं वारीची परंपरा साकारत असताना उभा महाराष्ट्र या ठिकाणी एकवटताना आपण पाहतोय. आज अकलूज या ठिकाणी मुक्कामी असल्या कारणानं अनेक भक्तगण, भाविक भक्त या ठिकाणी या वारीमध्ये सहभागी झालेत. नतमस्तक होण्यासाठी, दर्शनासाठी या ठिकाणी रांगाच्या रांगा लागलेल्या आहेत. बरीचशी मंडळी आज वर्षानुवर्षे वाट पाहत आहेत की मला पालखीचं दर्शन कधी होईल. आपण ज्या रथामध्ये या ठिकाणी आहोत तो म्हणजे जगद्गुरु संत तुकाराम महाराजांचा पालखीचा सोहळा असणारा हा रथ. आणि या रथामध्ये आज आपण पाहतोय सगळी मंडळी आलेली आहेत. समोर आपण पाहू शकता अनेक भक्तगण या ठिकाणी रांगा लावतायत आणि हे सगळी रांग पाहत असताना खऱ्या अर्थानं आपल्या आयुष्यामध्ये नतमस्तक होण्यासाठी आणि परमेश्वराचा आशीर्वाद घेण्यासाठी आपण सगळी मंडळी या ठिकाणी एकवटलेले आहोत. खऱ्या अर्थानं याची देही याची टोळा पाहिला आनंदाचा सोहळा, आणि हा आनंदाचा सोहळा जणू या ठिकाणी साकारताना पाहतोय. हा वेगळा वेगळा आगळा अनुभव आपण आज साकारतोय. या ठिकाणी आम्ही मंडळी आलेलो आहोत, आता दर्शन घेणार आहे. परंतु दर्शन घेत असताना कुठल्याही प्रकारचा वशिला कधी दर्शनामध्ये घ्यायचा नसतो. आणि म्हणून खरं तर आमचे तुकोबा रायांचे सर्व पाईक असणारे, तुकोबा रायांचे सर्व भक्तगण या ठिकाणी आहेत. त्यांना जर म्हटलं तर कदाचित आम्हाला दर्शन मिळेल, पण तसं न करता आपल्याला बरोबर रांगेत सगळ्यांनी दर्शन घ्यायचं आहे. आणि सगळी मंडळी या ठिकाणी मोठ्या मनानं आलेले आहेत. त्या सगळ्यांना परमेश्वरानं उदंड आयुष्य, चांगलं आरोग्य आणि खऱ्या अर्थानं जी जी इच्छा मनोकामना असेल ती सर्व पूर्ण हो. बरीचशी मंडळी या ठिकाणी आहेत. आपण पाहतोय परंपरागत हा उभा पोशाख दिसतोय. दादा, आपला हा पोशाखाचं काय नाव? अंबाबाईचे जोंधळी. किती वर्षापासूनची ही परंपरा आहे? 60 वर्षाहून अधिक परंपरा. वा. परत मला एक सांगा की आता ही सगळी मंडळी वारीमध्ये सहभागी झालेत, बरीचशी मंडळी या ठिकाणी दर्शन घेऊन आलेत, काहींना दर्शन घ्यायचं आहे. आपण दर्शन रांगेकडे जाऊया आणि बघूया. खऱ्या बरेचशी मंडळी, माऊली, या माऊलीकडे घ्या जरा. माऊली, आपलं नाव काय? बरं, कुठून आला तुम्ही? अकलूज मधून. तर वर्षानुवर्षे या ठिकाणी वारी येत असते, पालखी येत असते. पालखीचं दर्शन घेण्यासाठी, नतमस्तक होण्यासाठी तुम्ही मोठ्या भावनेनं या ठिकाणी येत असता, बरोबर की नाही? मग आज दर्शन झालंय का तुमचं माऊली? झालंय की? मनमुराद झालं दर्शन, व्यवस्थित आनंद वाटला?
सोहळा बघून आनंद झालाय.
वा वा, क्या बात आहे. मग तुमच्या बरोबर दोघच का? बाकी पोरं बिरं नाही आली?
सेपरेट येते.
सेपरेट येतात. तुम्हाला आनंद वाटला? वा वा. आता उद्या पालखीचं या ठिकाणावर दुसरीकडे जाणं होणार, त्यावेळेस थोडंसं तुम्हाला माळीनगर पर्यंत त्यांच्यावरच चालणार, परंतु ज्यावेळेस निरोप देतो त्यावेळेस थोडंसं गैरवर्गासारखं होतं का?
माळीनगर पर्यंत.
कारण माऊली आपल्या भेटून निघून गेलेत, तुकोबाराया भेटून गेलेत आणि हे सगळ्या पालख्यांचे वारकरी देखील आता पुढे जाणार आहेत.
आपण वारी केली, पण आता गुडघ्यामुळे जमत
जमत नाही, हरकत नाही. माऊली, रामकृष्ण हरी. कुठून आले? देववरनं. चला जाऊया आता इकडे.
एक मिनिट माऊली.
या. खरं तर या ठिकाणी आमच्या सौभाग्यवतीने देखील या तुळस डोक्यावर घेतली, तुळशीचं वृंदावन घेतलंय. एक वेगळा आनंद या ठिकाणी निर्माण होतोय. बरीचशी मंडळी एकत्र येत असताना फोटो काढतायत, आनंद घेत आहेत, हा आशीर्वाद घेत आहेत. हा आशीर्वादाचा सोहळा या ठिकाणी संपन्न होत असताना सगळी मंडळी मोठ्या उत्साहाने येत आहेत. सगळ्या मंडळींचं मनोभावे स्वागत करतो. अनेक पाहू शकता, अनेक भक्तगण, महिला भगिनी, पुरुष मंडळी, भाविक भक्त या ठिकाणी एकवटलेले आहेत. या भाविक भक्तांना चांगलं आरोग्य, उदंड आयुष्य लाभो अशा प्रकारच्या शुभकामना या ठिकाणी व्यक्त करूया. आणि आता आपण जाऊया रांगेकडे. या ठिकाणी आता आमच्या सुनबाई काजलताई या ठिकाणी आता तुळशीचं वृंदावन घेऊन डोक्यावर आहेत. वा माऊली. धन्यवाद. या फोटो घ्या.